सर्व लाईव्ह यूट्यूब योग वर्गाला, निशुल्क योग वर्गाला उपस्थित असलेल्या माझ्या योग साधकांना हरिओम. आपण आज एक सुंदर आसन याविषयी माहिती पाहणार आहोत. पहिल्या प्रथम आपण वज्रासनामध्ये या. वज्रासनामध्ये बसल्यानंतर जरी वज्रासनामध्ये बसता येत नसेल तरी असं दोन्ही गुडघे टेकून उभं टाका. बघा, माझ्याकडे पहा. आता यानंतर दोन्ही गुडघ्यावर उभा टाकल्यानंतर श्वास घेत उजवा हात पाठीमागे टाचेवर ठेवा. नंतर डावा हात श्वास घेत डाव्या टाचेवर ठेवा आणि यथाशक्ती श्वास रोखून थांबा. एक वेळेस याला म्हणतात उष्ट्रासन. उष्ट्रासन यामुळे सर्व श्वसन क्रिया प्रभावित होतात आणि जे दम्याचे विकार आहेत, जे दम्याचे आजार आहेत ज्यांना, त्यांच्यासाठी फार उपयुक्त आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे थायरॉइड आणि मणका याच्या ग्रंथीसाठी सुद्धा ते फार लाभदायक आहे. त्याचबरोबर आपल्या गळ्याचे आजार असतील, गळ्याचे विकार असतील त्याच्यासाठी सुद्धा फार उपयुक्त आहे आणि नाभी ओटीपोट यासाठी सुद्धा फार उपयुक्त आहे. परत एकदा आपण पाहूया. दोन्ही गुडघ्यावरती या, श्वास घेत
दोन्ही टाचा पकडायचे आहेत. श्वास रोखून थांबा यथाशक्ती.
कमर, पाठ, मान, गळा, नाभी, ओटीपोट, दोन्ही भुजा, दोन्ही हाताचे पंजे, पायाचे पंजे, टाच या सर्व नसनाड्या एकदम मोकळ्या होतात. आपल्यासाठी फार उपयुक्त आहे हे आसन. सर्वांनी हे आसन केल्यास खूप आपल्यामध्ये आमूलाग्र बदल होतो आणि सर्व नसनाड्या प्रभावित होतात. म्हणून आपण सर्वांनी हे आसन करून आपलं आरोग्य तंदुरुस्त ठेवून निरोगी निरामय राहणं, आनंदी राहणं फार महत्त्वाचं आहे. आणि आनंदी राहात आणि आमच्या यूट्यूबला शेअर, लाईक, सबस्क्राईब करावं एवढीच आपणास विनंती करतो. हरिओम, जय जिजाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम. भारत माता की जय.